थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम झणझणीत खमंग असे पदार्थ खायला छानच लागतात. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीचं पिठलं. अतिशय झणझणीत आणि खमंग, तोंडाला चवच येते आणि विशेष म्हणजे एखादी भाकरी तुम्ही जास्तीचीच खाल, इतकं सुंदर हे पिठलं होतं. तर हे पिठलं कसं बनवायचं यासाठी मी येथे एक जुडी गावरान कोथिंबीर घेतली आहे. स्वच्छ धुवून निवडून बारीक कट करून घेतली. पंधरा वीस लसूण पाकळ्या घेतल्या. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी येथे चार हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतल्या. सुरुवातीला उखळीमध्ये टाकून लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची व्यवस्थित ठेचून घेणार आहोत. त्यानंतर येथे एक वाटी भरून बेसन पीठ घेतले. त्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचे. लागेल तसं पाणी टाकून पीठ एकजीव करून घ्यायचे. या पद्धतीचं गरमागरम पिठलं अशा दिवसामध्ये किंवा अशा वातावरणामध्ये खायला खूप छान लागतं. यासोबत तुम्ही ज्वारीची, बाजरीची, कळणीची, उडदाची कशाचीही भाकरी खा, छानच लागते. पण मी येथे खमंग अशी ज्वारीची भाकरी बनवली आहे. यासोबत गुरगुट्या भात असेल तर अजूनच छान. गरमागरम गुरगुट्या भात, त्याच्यावरती हे पातळ पिठलं आणि वरतून साजूक तुपाची धार, अप्रतिम असा हा भात आणि पिठलं लागतं. रात्रीच्या जेवणामध्ये स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला असेल तर या पद्धतीने पिठलं भात किंवा पिठलं भाकरी तुम्ही करून खाऊ शकता. पिठलं बनवण्यासाठी मी येथे कढई गरम करायला ठेवली. त्याच्यामध्ये थोडंसं जास्तीचं तेल टाकलं. मोहरी, जिरे, हिंग, ठेचलेली हिरवी मिरची, लसूण पाकळ्या टाकून व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकली कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा तेलामध्ये चांगली परतून घेऊयात. यामध्ये रंगापुरती हळद टाकायची आणि परत एकत्र करून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण जे बेसन पीठ पातळ करून ठेवलं होतं ते टाकायचे. पिठलं हे थोडंसं पातळच असतं, झुणका थोडासा घट्ट असतो, त्यामुळे या पद्धतीने हे पिठलं तुम्ही एकदा नक्की करून बघा. हे पिठलं गरम असताना याच्यावरती शेंगदाण्याचं तेल, करडईचं तेल किंवा मग फोडणीचं तेल टाकून खा, खूप छान लागतं. या पद्धतीनं गरमागरम कोथिंबीर पिठलं तयार आहे. रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.